भाजप पदाधिकारी तसेच शाळेचे मुख्याध्यापक आढाव सर, मुख्याध्यापिका गवळी मॅडम सर्वांना विनंती आहे की.
सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्य मिळणार आहे. जागेवर बसा, जागेवर वाटप केली जाईल ती. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. या ठिकाणी शिक्षकांना विनंती आहे की या विद्यार्थ्यांना आपण सर्व विद्यार्थ्यांना हे साहित्य वाटप करावं. काही कार्यकर्ते असतील त्यांनाही विनंती आहे. हा रेडवाले जे आहेत ते मुलांना द्या आणि पिंकवाले जे आहेत ते मुलींना द्या.
वंदे छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. आज काल आपल्या शहरातले लाडकं व्यक्तिमत्व आणि देशाचे राज्य अर्थमंत्री राहिलेले डॉक्टर भागवतजी कराड साहेब यांचा वाढदिवस झाला आणि आज आपल्या शाळेचे सुपुत्र राहिलेले आमचे मित्र जे आमदार झालेले आहेत असे संजय दादा केनेकर यांचा वाढदिवस आहे. त्या दोघांनाही वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो. आपल्या भागाचे नगरसेवक राहिलेले, युवा मोर्चाचं, भारतीय जनता पार्टीचं तरुण तडफदार व्यक्तिमत्व रामेश्वर भैया भादवे यांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आमच्या भगिनी, आपल्या छावणी कॅन्टोन्मेंटच्या सीईओ वैशालीताई, या शाळेचे माननीय आपण आज वाढदिवस ज्यांचा साजरा करतोय ते कधीतरी तुमच्यासारखे इथे बसलेले होते, खेळलेले होते, हो ना? या शाळेत होते ना? आणि या शाळेत खेळत हसत शिक्षण घेत इथल्या शिक्षकांनी घडवलेला विद्यार्थी आज विधान परिषदेमध्ये आमदार म्हणून काम करतोय. मित्रांनो, हा आपल्या या शिवाजी विद्यालय शिक्षक वृंद आणि तुम्हा आम्हांसाठी एक मोठा अभिमानाचा क्षण आहे. मित्रांनो, आपल्या देशाचे पंतप्रधान कोण आहेत? कोण म्हणाला? नरेंद्र मोदी. एकच टाळ्या वाजवाय ह्या मोठ्या आवाजात त्या मुली बोललेल्या आहेत. पंतप्रधानांची निवड कोण करतं? कोण त्यांना मतदान देऊन पंतप्रधान कोण ठरवतं?
त्यांनी सांग, खासदार कोण म्हणाला? उभा राहा. काय नाव तुझं? तुमच्या शाळेमध्ये संसद होते ना? संसद एक वर्ष एक दिवस निवडणूक असते ना? हा, मग तसंच आपल्या देशाची संसद आहे आणि त्याच्यामध्ये प्रथमेश म्हणाला तसे जे खासदार आपण निवडून दिलेले असतात ते नरेंद्र मोदींना पंतप्रधान ते करतात, बरोबर आहे की नाही? आपल्या मॅडम आज
नमस्कार, मी वैशाली संजय केनेकर, शिवाजी हायस्कूल शाळेमध्ये आज अ, शालेय शिक्षण वाटप, अ, अ, शालेय म्हणजे ते वस्तू साहित्य वाटपाचा कार्यक्रम आज हाती घेतला होता. अ, माननीय आमदार संजयजी केनेकर यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ आणि माननीय खासदार श्री डॉक्टर भागवतजी कराड अ, साहेब यांच्या प्रत्य- वाढदिवसाच्या प्रित्यर्थ. परंतु अ, माननीय संजय केनेकर साहेब जे आहेत तर त्यांनी अ, वाढदिवस साजरा नाही करायचा असं सांगितलं होतं. म्हणजे त्यांनी न- ते नाही साजरा करणार आहे, कारण की संभाजीनगर शहर हे पाणी प्रश्नासाठी आपण खूप अ, परेशान आहोत, आपण आपण खूप त्रासात जात आहोत आणि म्हणूनच ते वाढदिवस नाही साजरा नाही करणार आहे. परंतु अ, शालेय साहित्य वाटपाचं एक छोटासा हा कार्यक्रम घेतला, इथे मला बोलवलं. धन्यवाद.
मित्रांनो नमस्कार, मी किशोर शितोळे, भारतीय जनता पार्टीचा शहर जिल्हा अध्यक्ष. आज काल आमच्या नेते आपल्या भारताचे माजी केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवतजी कराड साहेब यांचा वाढदिवस आणि आज विधान परिषदेचे आमचे तरुण तडफदार चळवळीतून उभारलेलं व्यक्तिमत्व संजयजी केनेकर साहेब यांचा वाढदिवस. असे हे वाढदिवस शहरामध्ये अतिशय उत्साहात साजरा करतोय. पण भारतीय जनता पार्टी ही कुठेही बॅनरबाजी पोस्टरबाजी न करता सेवा कार्य करत राहते आणि त्याच निमित्ताने आज आपण बघताय की केनेकर साहेब ज्या शिवाजी विद्यालयामध्ये लहानाचे मोठे झाले, शिकले, त्या विद्यालयामध्ये या भागाचे आमचे नगरसेवक भारतीय युवा मोर्चाचे रामेश्वरजी भादवे साहेब यांनी सेवा कार्य केलेलं आहे. इथल्या सगळ्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप इथे त्यांनी केलेलं आहे आणि असेच कार्यक्रम शहरभरामध्ये सगळीकडे सेवा कार्य म्हणून सगळीकडे अत्यंत उत्साहामध्ये केलेले आहेत. माननीय केनेकर साहेबांनी सांगितलेलं होतं की माझा वाढदिवस असा तुम्ही जल्लोष वगैरे असं करू नका, सेवा कार्य करा. त्याच पद्धतीने आम्ही सगळेजण केनेकर साहेब, डॉक्टर कराड साहेब यांना शुभेच्छा देत हे शालेय साहित्याचं वाटप करतोय. रामेश्वरजी भादवे हे अतिशय इकडचे लोकप्रिय नगरसेवक आहेत आणि या विद्यार्थ्यांमध्ये मिसळून त्यांना लागणाऱ्या शैक्षणिक वस्तू आज देण्याचा मोठा कार्यक्रम हा आज इथे घेण्यात आलेला आहे. असेच सगळे दिवसभर शहराच्या विविध भागांमध्ये सेवा कार्यक्रम चालू राहतील. आपण सगळ्यांनी या कार्यक्रमांना भेट द्यावी ही विनंती.
दादा दादा एक प्रश्न असा होता का शाळेच्या मॅनेजमेंटने आता काहीतरी मा काही मागण्या केल्या, पक्ष पातळीवर काय प्रयत्न करणार तुम्ही?
अगदी आमच्या या भागाचे नगरसेवक रामेश्वरजी भादवे, शाळेच्या बाजूच्या कचऱ्याची अडचण, छोट्या छोट्या ज्या समस्या व्यवस्थापनाने सांगितल्या त्या अगदी त्या स्तरावर होणाऱ्या त्या रामेश्वरजी भादवे करतील आणि वरचं काही असेल तर मी केनेकर साहेब आम्ही याच्यात लक्ष घालू. पण अशी कुठलीही अडचण समाजातल्या कोणत्याही घटकाला येणार नाही यासाठी आपण काम करणं करीत आहोत. आपण केनेकर साहेबांचंही पाहताय की आता नशेच्या गोळ्या किंवा नशेचे पदार्थ वाटप करणारे अतिक्रमण करून जे काही व्यवसाय आपल्या शहरामध्ये चालू होते तर त्या ह्या नशेच्या व्यापाऱ्यांना उद्ध्वस्त करण्याचं काम आपल्या केनेकर साहेबांनी ह्या अतिक्रमण मोहीम मोहिमेतून केलेलं आहे आणि शहर स्वच्छ, सुंदर आणि विशाल करणं यासाठी भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता कार्यरत आहे. धन्यवाद.
केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवतजी कराड व आमदार संजयजी केनेकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त खोकडपुरा येथे शिवाजी हायस्कूल येथे
अरे खाली या यार, खाली या ना यार थोडस.
विद्यार्थ्यांसाठी सामाजिक एक उपक्रमाची बांधिलकी म्हणून त्यातून विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला होता.
का लावलं यार?
त्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शहराचे शहर जिल्हाध्यक्ष किशोरदादा शितोळे उपस्थित होते.
कसे लावेल बघा बरं. हा
तसेच वैशालीताई केनेकर, मुख्याध्यापक आढाव सर, गवळी मॅडम.
तुम्ही खाली टाकून दिले आहे का नाही काही? खाली टाकून दिले.
या ठिकाणी एकच सांगायचं आहे की भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांची कार्यकर्त्यांना एकच शिकवण असते तो वाढदिवस साजरा करत असताना वाढदिवस कशा प्रकारे सा साजरा करायचा, जे समाजा उपयोगी ज्या गोष्टी आहे या ठिकाणी आपण केनेकर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त घाटी इथं भोजनाची व्यवस्था करणार आहे कार्यक्रम यांच्यासाठी, पेशंटसाठी, त्यांच्या नातेवाईकासाठी, तसेच शालेय साहित्य वाटून एक समाजामध्ये एक संदेश दिलेला आहे की भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय केनेकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त समाज उपयोगी गोष्टी घडल्या पाहिजे यासाठी हा कार्यक्रम घेण्यात आला होता.
हे असं घ्या ना, अवघड कसं होईल? हम्म मनात घेऊ ना.
किती विद्यार्थ्यांना आज वाटप झाले? किती विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य?
या ठिकाणी ही जी संख्या आहे आपली विद्यार्थी टोटल या शाळेमध्ये तीनशे विद्यार्थ्यांना या इथं एक ड्रॉइंग किट वाटण्यात आलेली आहे.
हा, शाळेच्या व्यवस्थापनाने आज भाषणामध्ये मागणी केली, कचऱ्याचा एक प्रश्न आहे आणि लॅपटॉप वाटप करण्याचा, तर पक्ष पातळीवर काय प्रयत्न करणार?
या ठिकाणी या ठिकाणी जो कचऱ्याचा प्रश्न जो मांडलेला आहे त्या कॉर्नरला जो, तर या ठिकाणी मी एक सांगू इच्छितो की आपण आपल्या ह्या प्रभागासाठी दोन कचऱ्याच्या खड्डा गाड्या आपण अ, दिलेला आहे. तर ह्या ठिकाणी इथले आसपासचे नागरिक नाही टाकत, जे जाणारे येणारे आहे, जे थैल्या घेऊन येत्या, गोण्या घेऊन येत्या, ते इथं हे, कचरा टाकता. निश्चितपणे येणाऱ्या म्हणजे दोन सोमवारच्या दिवशी या ठिकाणी घनकचरा अधिकारी जे आपले आहे त्यांना इथं बोलून, वार्ड अधिकारी यांना बोलून हा प्रश्न आम्ही आठ दिवसाच्या आत तात्काळ मार्गी लावणार आहे.
संगणक संगणकाबद्दल.
या ठिकाणी मला एक सांगा वाटतं, आज अ, आपले लाडके आमदार संजयजी केनेकर साहेब शाळेच्या वतीने जी मागणी केली आलेली आहे संगणकाची, निश्चितपणे विधान परिषदचे आमदार आमदार साहेब यांच्या निधीमधून या ठिकाणी शाळेला संगणक देण्यात येईल.
पहा, कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने होईल. सर्वांनी उभं राहायचं जागेवर.